गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मैत्रिणींनो. काय व
तुम्ही गाडीवरती या.
कुठं
रानात.
कशाला
जेवायला आम्हाला जेवाय वाढाय.
काय काय आहे आज मग?
पापड, पापड आहे, पापड, कुरडई, भजी, पापड.
आणि सगळ्यांना देणार का?
हा.
कोणा कोणाला?
गाडी व्याप दीदीला, नानाला, समृद्धीला, परत आजीला, सोमदादाला, संजू नानाला.
अजून? आणि गणू दादाला
हा.
आणि तात्या?
हा.
बर, पोळ्या करायच्यात का आज तुमच्यात?
नाही, रानात.
रानात पोळ्या करायच्यात वय?
कुरडई, भजी, पापड करायचं.
आज यायची का मग? आज नसून यायची आज आजी? आज आजी इकडं कामावर नसून यायची आज? नसून यायची ना? बरं बरं, येतो. तू कधी जायचं आहे तिकडं मग? मम्मीच उरकतंय. पप्पा गेला कामावर? दुपारपासून आलो नाही वय? कुठे गेलाय ग? हॉटेलवर थांबला असं ना ग. तिथनं कामावून आले होते, जातो ना हॉटेलवर. चला, सरांनी आज जेवाय बोलावले. संध्याकाळचा उशीर झाला का नाही उठाय, तशी उठली 2 तास झालं मी, पण असंच चाललंय कटाळा कटाळा. रात्री पाऊस झाला लय, पाणी साचलंय कागदावरती तिथं. मिरची आत नाही बाहेर आणि त्यापेक्षा मी तिथंच झाकून ठेवते.
काय रे वैभव?
बाळ उठलं आमचं.
तू ये ना.
रुबी त्यांना म्हणते खाऊ दे.
कुरडई भजी खायला, पापड.
<laughs> देस पप्पा, रुबीचं असं म्हणणं आहे की जेवायला द्या.
त्याच्या हाताखाली करावं लागते, त्याची त्याला घेता येत नाही.
काय झालं तुमचं सकाळी?
काय झालं, 4-5 पेज तयार केले आणि ते डिलीट झाले. तास घ्यायला लावला, ते शिकवलं रात्री आणि मी शिकलो.
हम्म हम्म
म्हणून आता आपण तयार करणार, तयार केलं <laughs> सगळं झालं.
हम्म. पण पहिल्यांदा एकच पेज तयार करायचं, ती एकच पेज सेव्ह करायचं ना.
तर सेव्ह नाही ना केलं, ते दुसरंच काहीतरी ऑप्शन आलं तर ते दाबलं, ते गेलं ना सगळं.
बरं असू द्या, बरं असू द्या. तुम्ही म्हणता असाल दाजींचं काय चाललेलं असतं, मला सुद्धा माहीत नाही दाजींचं काय चाललेलं असतं मैत्रिणींनो.
गेलं.
ते दाजींनाच माहिती काय करतात दाजी.
बायकोला माहित नाही.
<laughs> खरंच नाही माहिती मला.
बघा ध्यान ठेवा.
2 तास तर रात्री फोन चालला होता, ते कुणावर चालला होता, पण मला काय त्याचं कळलंच नाही तुम्ही काय बोलताय नक्की. मी आपल्या डिप्रेशनमध्ये म्हणलं काय चाललेलं असतं काय माहिती बाई ह्यांचं, काय करते काय काय म्हणते तर काय चाललेलं असतं ते त्यांनाच माहिती.
हम्म.
चला आता इथे मॅडम बसलं इथे, असू दे.
आजचा व्यायाम राहिला माझा.
पापड.
त्याला सांग बरं का, लय लबाड बोलत जाऊ नको तू, लय तू लबाड बोलते आता. ए, दाजी, त्याने केला का नाही पलीने? हा?
याच्या पहिला.
त्या प्यायला म्हणते नुसती, त्याचं कळत नाही, नुसती म्हणते त्या प्यायला. काय तुझं कल आहे बाबा, नुसतं लबाड बोलती तू, लय लबाड आहे तू.
थकालीत बांधणं चालली होती ती थोमची, थकालीत बांधणं चालली होती.
हा? कोणती तुझी भांडणं चालली होती, लय भांडणं करते होय, लय भांडणं करते, लय हाणामारी करते वाटतं तू, होय कलय होय, लय लिखते वाटतं
काय म्हणतोय?
झालं का दाजी?
घेतलंय.
दे तू जाय ते तिकडं नाही लागायचं दूध, त्याला पुसावं लागन ग फ्रीज मध्ये सर.
तापून नाही आता. अगं तापून नाही आणलं दूध.
हा
तापून नाही आणले.
बरं उद्यापासून आणीन, चुलीवच मांडत जा.
गॅसच संगत होतो.
तिथून येताना गॅसवर मांडून आणत जा, दाजीला किती ताप होतो. हा आणि ते तेवढं पोळ्या खायला जायचं बघ.
करत तर ताजं गरमच निघतं, मग गाईला तेल असतं जाऊन हा, गरमच निघतं. हा, एकदम ताजं. जंतू नाही, काय नाही, काय नाही.
ओ ताया झाल्या. हा आणि आम्ही तर म्हणलं तुम्ही काहीतरी पोळ्याच करायला राहिलाय घरी आज. हा पोळ्या खायला या, नानी म्हणी सारा गाव बोलावला ह्यानी. तायला बी बोलावतोय पोळ्या खायला. आज काय सगळ्याला पोळ्या आहेत बाबा. आबाल जेवाय वाढा ये मला म्हणला पापड खायला. हा आम्ही म्हणलं आज तुम्ही राम राम. मी म्हणलं काय बाया पोळ्या करायचं काय काय. Bye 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 bye. जर भाजीला तुमच्या घरात काहीच नसन तर अशी मटकीची भाजी ना चवळी भाजल्यासारखी भाजायची आणि अशी करायची, एक नंबर होती. त्याला असा कांदा चिरायचा, लसूण सोलायचा, अशी कोथिंबीर करायची,
टोमॅटो पण टाकून यायला.
टॅमॅटो पण टाकायचा. घे चल. तोपर्यंत इकडं आमच्या प्रतीक्षाने कडक चहा मांडलाय.
आणि चला भाजू दे तिला वाईस थोडीशी.
टोमॅटो धुवून घे.
चल तिकडं प्रतीक्षेचा चहा झाला तोपर्यंत इथं मी कांदा tomato bye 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 कांदा टोमॅटो मसाला मीठ तेल सगळं टाकलं. इकडं मटकी भाजून घेतली आणि ही आता मटकी ह्यातमध्ये अशी टाकायची भाजून घेतलेली. आणि ही अशी मस्तपैकी तिला असं फोडणी द्यायची आणि हे असं चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि चहा प्यायचा. ह्यात पाणी वतायचं तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं. थोडा शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि कुकरचं झाकण लावायचं. आणि ह्याच्या शिट्ट्या थोड्याशा जास्त काढायच्या. गाडीचं लॉक प्रतीक्षा कशी काढते तुम्हाला दाखव. डिकीचं काढलं तो आता ह्याचं.
दोन्ही काढायचे बाई, ही बी बंद पडले.
गाडीच प्रतीक्षाकडे असते, कशी चालवते प्रतीक्षालाच माहिती.
लाईट पण बोंबलते.
ह्यांचा डबा आणि पोस्टातले 3 पार्सल आहेत नी ते चालवले दिदूबाईने. आता निघाली ती जदामाने. आज गणा तर काय बिना बिन आज गणा तर शाळेत जायला हीच नाही, गाडीच नाही, त्याचं काय उरकलं नाही. चपाती तोपर्यंत झाला बघा मारुती. इकडे शेंगदाणं आणि तेल आणलंय तोपर्यंत जाऊन. शिजवलेल्या मटकीची भाजी अशी होती मैत्रिणींनो. आणि मग असं मस्त छानपैकी जेवायला बसायचं. आणि सगळी गेली जिकडली तिकडं, मी ताईच राहिलोय, नानीला उपवास आहे. तर शेंगदाणा तर लई थोडं टाकलं होतं मी, माहिती आहे का, ह्याला गरज पण नाही लागली. आणि संगीताबाई आल्यात आमच्या, जेवा की जेवण आल्यात, बसायला आल्यात आपल्या घडीभर शिर्डी सोडायला आलते ती.
आणि 2 किलो धना पावडर फास्ट पॅक करा.
आणि मसाला किती? काय नाना कस काय आलाय तुम्ही?
<laughs> आलो बोलला आता लय दिवस झाले वेब सिरीज बंद झाले म्हणून आकाकडे गेलोच नाही.
<laughs> या घरात
आकांनी लय बदल करून टाकलाय हा.
या की.
मटणाने कुठं चालली डेरी आताच?
<laughs>
कसं चाललंय मग हॉटेलचं?
ओके, एक नंबर चाललंय.
खरं या की.
हा, काय अडचण नाही.
नाही तर तुम्ही पहिल्याचपासून सपोर्ट केलाय हो. या या की चक्कर.
<laughs>
मैत्रिणींना नाना आलं तर इथं त्याच मिरची ठेवायला केलेलं.
स्टोर रूम आहे का?
हो, स्टोर रूम आहे.
ती थोड्या जागेत लय भारी बसवले तुम्ही.
मग ती मोठी कंपनी करायची पण 1.5 वर्षांनी, अजून नाही.
होय का?
हा, अजून 1.5 वर्ष ह्यातच.
होय का?
मग हाय आम्ही बी MIDC परत.
<laughs>
तर हळद, हा हळद किती न्यायची बाळा?
हळद बिळद सगळं बनवलं होय.
हळद आहे का संपली?
हळद आहे. काय हळद आहे?
तर इथं रविदादानी मसाला नेलता, ह्यांना दररोज 5 किलो लागतोय. आज 10 किलो मसाला, 2 किलो धना पावडर आणि 5 किलो मिरची पावडर ना ना.
2 किलो ना.
हा.
हा दे. तरी धना पावडर असते, ही मिरची पावडर असते, ही तिखटाची मैत्रिणींनो.
2.
हा 5 किलो दे. आणि बाळा हळद हळद
हळद शिल्लक होती.
हळद नको म्हणून.
दे.
आहे ना हळद?
हा हा.
हां
ते आणले ना पॅकिंग मध्ये.
हा, नाही, हाय हळद आणलेली.
हां, ओके. एकाच हॉटेलवाल्याला एवढं लागतंय. अहो काय नाही, फक्त तुम्हाला सांगू का, रवी दादाला जरी मसाला ऐकला ना म्या करून तरी बाद झालं.
<laughs> मग तेवढ्या नाही ना होणार. तुमचं गिराईक लय आहे या.
होतं की राव. तरी असं एकंदरीत आमच्या बावडं नाण्याने गटुडं चालवलंय. किती झाला रे मसाला? 40 आणि ह्यो 20, किती 10 किलो आहे ना ह्यो?
हा, 10 किलो, 10 किलो मसाला, 10 किलो मसाला, 5 किलो.
40 50 किलो, 40 50 किलो झाला.
एक 15 दिवसात तेवढा गेला मसाला. 15 दिवस पण नाही अजून झाले पूर्ण.
नाही, एवढ्या 20 किलो गेला. आता गणपती बाप्पा उठल्यापासून हा 20 किलो झाला.
हा,
आणि श्रावण चालू केलं तर तेव्हा 30 किलो दिलता, म्हणजे 50 किलो झाला, 50 झाला.
जवळजवळ 70 किलो, 50 किलो झाला.
ते कोरा दिले.
हा घ्या तेवढाच नाही.
नाही तर बांधायचं काय.
लाईट आली का हो ताई? अयो हळद सांडली,
चालली नाही ती.
काढली का त्याच्या मागचं?
खाल त्याच्या खालचं झाड.
बरं बरं.
ही मोजा किती आहे?
नाही राहू.
ती वय अर्धा किलो आहे ना?
नाही, राहू दे, नाही तसं नाही.
हा अर्धा किलो. खोबऱ्याचा खिस किती? 2च किलो दिलाय आधी, कारण हे 1 किलो.
बांध किती?
बरोबर.
लबर नाही.
चला मी ह्यांना चहा आणते, 12:30 वाजले. चला ना. मिरची पावडर लय लागती, लय हॉटेलवाली ही नेते येत अहो.
तरी
आणि क्वालिटी कशी खरं सांगा?
क्वालिटी एक नंबर आहे. अहो, बनवाय मीच असतो, त्यामुळे मला माहिती आहे कसं असतं ते.
हा ना. नाही आता तुम्ही एकाची पण मिरची आणता आणि ही पण असते, ह्याच्यात त्यात काय फरक आहे का?
हा, नाही नाही, पण ह्या मसाल्याचं जे आहे ना, ह्याचा एकदम घरगुती पद्धतीचा आणि एक नंबर मसाला आहे, काहीच अडचण नाही.
हा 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 हा.
आणि जर असं तुम्ही जर ह्या मसाल्याचं कालवून खाल्लं ना, असं वाटणार की घरीच बनवले.
पोटात आग होत नाही,
पोटात आग होत नाही, जळजळ होत नाही तुम्हाला, तसलं काय नाही, ऍसिडिटी नाही, कसलाच त्रास होत नाही.
ऍसिडिटी नाही. हा
कारण एकदम घरगुती पद्धतीने बनवलं जातं, एकदम मस्त मध्ये.
दादाला जरी दिला ना मैत्रिणींना तरी मी त्यातला काही बदल केला नाही. तुम्हाला जो मसाला देते ना मी तोच त्यांना देते का, तर त्याचे पण हॉटेलला 4 गिरायक जेस आले पाहिजे, एवढाच उद्देश आहे माझा. मी आता चहा देते ह्यांना. लाडू करू शकत नाही. तुम्ही म्हणता की मसाल्याचा त्रास होत नसेल का तुम्हाला? होतो की. आता लाडू करू शकत नाही, मिरच्या कुटू शकत नाही, आम्ही कुछ भी नाही करू शकत. वो लाईट गई, आज गुरुवार रहता है ना तो कुछ नाही होता. माझ्या ताईसाहेबांचं एका दादांचं माझ्या फक्त अर्जंट थोडंसं मला होतं, ते काय होतं तुम्हाला सांगते. त्यांना अमेरिकेला त्यांच्या ताईसाहेबांना ना शेंगदाण्याचे लाडू 1 किलो, शेंगदाणा खजूरचं लाडू 1 किलो, ड्रायफ्रूटचं लाडू 1 किलो, खजूर ड्रायफ्रूटचं लाडू 1 किलो दिदूबाईला पाठवायचं होतं त्यांना. आणि कुरड्या पण त्यांनी मला मागितलं होतं इथं. तर ताईसाहेब आज गुरुवार आहे, लाईट नाही, तुम्ही माझा व्हिडिओ सगळं बघता, त्यामुळं काय वाद नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं आज बनवले उद्या टाकते, पण सॉरी लाईट आली तर आज बनवू, नाही आली तर उद्या बनवू आणि उद्याच टाकू. ड्रायफ्रूटचं लाडू आहे तर फक्त खजूर ड्रायफ्रूटचं, शेंगदाणे गुळाचं आणि खजूर शेंगदाण्याचं नाही तर.
तुम्हाला माहिती आहे का मला कशाची ऑर्डर आली आहे? <laughs> मातीची ऑर्डर आली 4 किलो. हां, ती मुंबईची एक ताईसाहेब आहे, तर मला म्हणले अक्का मला नवरत्नामध्ये माती मिळेल का घट बसवायला? तर मी मातीचं पेमेंट नाही घेतलं बरं का, तुम्हाला मी खरं सांगते. त्यांना मी म्हणलं मला 2 किलो 4 किलोचं 200 रुपये कुरिअरचं द्या, मी तुम्हाला हिथनं टाकून देते. पण आता त्यांना दिली म्हणून तुम्ही सगळेजण मला फोन करा नका. आता तुम्ही म्हणता ना का आम्हाला पण दे, तसं काही नाही. आता ती मला रानात आणायला जावं लागेल टाकळीच्या लांबरात, तिथं बी रानात सगळं पिकं येतं, पाऊस लय झालाय. पण मला कधीच आजपर्यंत कोणी मागितलं नव्हतं देवासाठी, तर पहिल्यांदा मागितल्यामुळं मग मी हा म्हणली. असं चला बाय सगळ्यांना. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, कोणीतरी आलंय भेटायला आणि कोणीतरी काहीतरी आणलंय बघा, छान छान आणलंय अजून. हो का, आधी घर असली क्लिप लावत होती मी, मला हे आईसाहेबांनी आणलेला आहे. आता इकडं आमच्या ताईसाहेबांनी आणलंय. काय आणलंय ते दाखवते. काय म्हणताय मग?
काय नाही, निवांत.
फोन आला मला, पण फोन आला मला ओळखू नव्हतं आलं, शपथ सांगते. पण
चेहरा बघितल्यावर म्हणजे सरप्राईज झाला ना तेवढंच.
का तोंडाचं कारप सोडलं, म्हणलं अगो बाय ह्या दिसतात त्या. काय म्हणता मग?
काय नाही बघा, निवांत.
आणि बाळ आमचं झोपेत.
अक्काला भेटायची लय दिवस इच्छा होती, पण अक्का आम्ही आलो आणि अक्कानी दुबई गाठली होती.
तेव्हा बी माहित नव्हतं तुम्ही आलत म्हणून, शपथ नाही. तुम्ही आता आल्यावर सांगितलं का नाही मला की हां मी दुबईला गेलते.
फोन केला होता तुम्हाला, अक्का दुबईला.
मग कसं काय चाललंय गाऊनचं?
मस्त, सर्वांचा छान रिस्पॉन्स आहे सगळ्यांचा.
बारामतीत रिस्पॉन्स कसा आहे?
एवढं प्रेम देतात ना की शब्दात नाही सांगता येत की त्यांचं.
हां. <laughs> आणि माझ्या मैत्रिणींना एक सांगायचं, मी जसं गाऊन विकते ना तेच सेमच तेच आहेत मीनाक्षीचे ह्याचे.
सेम सेम सेम.
तर ताईंचा नंबर देते मी, जर कुणाला ऑनलाईन गाऊन घ्यायचे असतील तर तुम्ही पहिल्यांदा त्यांच्याकडून फोटो घ्या, तुम्हाला आवडलं तर घ्या. होय, आधी नंबर सांगा तुमचा.
हो हो, नाही क्वालिटीचा काही विषयच नाहीये.
इंस्टावरती काय नाव आहे तुमच्या ह्याचं?
सोनाली पवार 638 स्वामिनी वस्त्रम नावाने आपली आयडी आहे.
हां
स्वामिनी वस्त्रम च्या पेजला जाऊन तुम्ही फॉलो करून तिथे तुम्हाला डेली व्हिडिओ अपडेट बघायला भेटतील आणि तिथे पोस्ट पण असतात, तिथून आपला नंबर पण भेटतो आणि तिथून मग व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्ही मला फोटो मागू शकता की ह्या डिझाईनमध्ये फोटो द्या, दुसऱ्या डिझाईनमध्ये जी तुम्हाला आवडेल तिथली डिझाईन त्याच्यामध्ये फोटो मागून तुम्ही व्हॉट्सअपला.
हां हां, आणि नंबर सांगा की
हो सांगतो ना,
तुमचा, सांगा बरं नंबर. इकडं बाळ उठलं झोपीतनं, येताना झोपलेलंच होतं. मम्मा कुठं घेऊन?
87 67
87 67 37 72 38.
37 72 38.
87 67 72.
आपण त्याच्यावर टाकूया नंबर, म्हणजे सगळ्यांना कळेल.
तरी पण सांगा असा बी.
आणि हे क्लिप पण तुम्हाला पाहिजे नसलं ना मैत्रिणींना असं सुंदर सुंदर तरीसुद्धा त्यांच्याकडून मागू शकता. तुम्हाला ड्रेसवरती साड्यावरती मॅचिंग ती फ्रेशर्स पार्टी वगैरे असल्या का नाही तर पोरींना ह्यांना लागते हो का. आणि दोन आणल्या तर इथं काय गरज होती का, दोन घेऊन आले, एक आणलं तरी चाललं असतं का नाही. ही आईसाहेबांनी मला आणलं होतं त्यावेळेस ही मी लय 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 आवडीने लावते तेव्हापासून. आता तर काय बाबा अजून दोन आलेत. आणि नंबर सांगा आता एकदा.
8767723725.
येस, तुम्ही फक्त एकदा बघा त्यांचं, किंवा मग तुम्ही ह्यांना एकदा मेसेज करा हाय म्हणून, आणि तुम्हाला गाऊन आवडली तर घ्या, तुम्ही त्यांना फोटो टाका.
हो.
हां येस टाकते. बाकी काय म्हणता?
बाकी काही नाही, तुम्हाला भेटून एवढा आनंद झाला ना, तुमच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे. आणि असं नाहीये की अक्काकडे आले ना अक्का, आपण अक्काला एखादा प्रश्न विचारला ना अक्कांनी नाही सांगितलं, अक्का आपल्या आधी सांगायला चालू करतात मग मोकळेपणाने.
कसं काय? हं. हं.
असं वाटत नाही पहिल्यांदा भेटलोय किंवा असं कधी नाही, असं वाटतं की लय जुनी मैत्री आहे आणि अक्कासोबत की असं.
हां, हां, हां. हं, हं. नाही, मी Instagramवरती सगळं व्हिडिओ बघते तुमचं.
अहो बघता पण रियालिटीमध्ये भेटणं आणि समोर बघून लगेच आपल्याला आपलं आहे असं करून घेणं ह्यातले फरक आहे माहितीये का.
हां. Thank you. Thank you.
आल्यावर ते असं वाटलं नाही की मी नवीन आले इथं कधीतरी आणि व्हिडिओ मध्ये बघतो आणि रियालिटीमध्ये खरंच अक्काचे मसाले पण इतके सुंदर ना की विषयच नाहीये त्याच्यामध्ये.
हां. Thank you.
हायजेनिक, स्वच्छता, म्हणजे जसं व्हिडिओ मध्ये आहे तसं मी आज इथं स्वतः अनुभवलंय.
हां, हां, हां. Thank you.
म्हणजे असं नाही की आणि तुम्ही बिनधास्त अक्काचं म्हणजे कौतुक जेवढं करते ना तेवढे कौतुकास पात्र आहेत अक्का.
घेत जा. <laughs> नाही व, तुम्ही सगळेजण आहे म्हणून आणि असं नाही आपण
नाही खरंच म्हणजे अजिबात एवढ्या मोठ्या बिझनेसची मालकी नाही आज, पण थोडाही गर्व नाहीये अक्काकडे.
तुमच्या सगळ्यांमुळे.
अक्का म्हणजे खरंच मी प्रामाणिकपणे मी स्वामी भक्त आहे, एवढं मला म्हणजे स्वामींचं करते मी ना, पण अक्कासारखी व्यक्ती अजून भेटलेली नाहीये एवढी मन मोकळेपणाने.
<laughs> Thank you. तसं काही नाही म्हणजे हां, हां.
म्हणजे शब्दात सांगता नाही येत की स्वभाव नाही, माणसाचा स्वभाव खूप महत्वाचा असतो. तुम्ही आज एवढ्या कष्टातून आम्ही वेब सिरीज पासून बघतोय तुम्हाला, तुमचं सगळं कष्ट आम्ही बघितलेलं इथपर्यंत येईपर्यंतच, आणि आज पण कष्टच करताय तुम्ही, पण त्याचा थोडाही गर्व अक्काच्या चेहऱ्यावरही नाहीये की असं नाही की व्हिडिओ मधली लाईफ वेगळी आहे आणि इथं बघितलं वेगळी आहे, असं अजिबात बिलकुल नाहीये.
Thank you.
अक्काचं जसं व्हिडिओ मध्ये आहे म्हणजे मला त्या गोष्टीचा इतका आनंद झाला ना की खरंच
नाही हो, तुम्ही सगळेजण मला प्रेम देता, सगळेजण घेता म्हणून मी मोठी झाली आहे.
जसं म्हणजे व्हिडिओ मध्ये असतात ना, नाही खरंच आहे, जसं आहे तसंच आहे, त्या वेब सिरीज सारखंच आहे खरं तेच.
हाय ना? <laughs> येस.
<laughs> वेगळेपणा अजिबात नाही.
<laughs> आणि इकडं पिलू पण आहे बघा की, ती कसं बघतंय.
<laughs> या रे
ती म्हणत होता मम्मी कुठं, त्याने आणि बाळ बघितलं नाही, रुपाला बघितलं नाही, तो ग्रुप हो.
या बघ की. चल आपण बघूया.
तुम्ही आता
नाही खूप होती तो पण ना सगळं सर्वे करायचं चाललंय, काय चाललंय नक्की.
काय चाललंय?
पण लाईट नाही आमच्यात आज. होय.
मम्मीने कुठं आणलंय मला?
मम्मीने कुठं आणले? लाडू ठेवलाय तुला खायला तो तिथं डिशमध्ये
खावायचं बघ.
पाठीमागं. तर मैत्रिणींनो नक्की एकदा त्यांच्याकडून. आणि हे असलं क्लिप पण, ही क्लिप कितीला बसते तर सांगू शकता का?
हे हो, 200 रुपयापासून पुढे क्लिप, जशी डिझाईन असेल जसा क्लिप असेल तसं.
मैत्रिणींनो हां, आणि हे काही बघू शकता. जर तुम्हाला का असलं क्लिप पण त्यांना फोटो टाकायला सांगा, ते फोटो पण टाकते ना. आता हाय तुम्ही इंस्टाग्रामवर.
काय आल्या?
चालवते की. मैत्रिणींनो निघाल्यात आता. आणि किती टक्के बॅटरी राहिली माझी?
एक.
1%. <laughs> कार्प राहिला आतमध्ये. हा ना. आणि इकडं ती पार गाडीवर जाऊन बसला. <laughs>
चला.
हा आता या परत ना निवांत
आता ये ना मग काय, दिवस कसा गेला कळलं नाही तुमच्या सोबत.
या. आज काय आम्हाला बी लाईट नव्हती दिवसभर, बॅटरी चार्जिंग आपल्या दोघीचीच.
पहिल्यांदा आले असं वाटलंच नाही ना, आपलं घर नाही हेरत आल्यासारखं.
कस काय? <laughs> नाही नाही या की.
सगळं विसरून निवांत आरामात दिवस घालवला नुसता.
Thank you. जावा आता दमाने.
चला हो हो, आता घर.
आता दादा इकडून जा बाबा असंच.